JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा 1976 हा भारतातील एक वैधानिक चौकट आहे, ज्याचा उद्देश काही प्राण्यांच्या कत्तलीचे नियमन करणे आणि पशुधनाचे संरक्षण करणे आहे. त्याची अंमलबजावणी आणि गुन्ह्याचे प्रमाण यासंबंधी काही प्रमुख मुद्दे नेहमी चर्चेत असतात. मागच्या काळामध्ये पोलीस प्रशासनाला अनेक वेळा नवापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात गोवंश जप्त करण्यात यश आले आहे. पोलीस प्रशासनाचे अभिलेख पाहता प्रशासनाच्या अभिलेखावर स्पष्टपणे दिसून येते की सदर तस्करी हे गायीच्या कत्तलीच्या उद्देशाने करण्यात येत होती. तत्कालीन पोलीस अधीक्षक श्री PR Patil आणि वर्तमान जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रावण दत्त यांच्या थेट सूचनेनुसार अनेक वेळा धडक कारवाया करण्यात आलेल्या आहे. परंतु वास्तविक परिस्थिती पाहता परत निरंतरपणे तपास यंत्रणेकडून सूक्ष्म निरीक्षण करण्याची गरज आहे, जेणेकरून अधिक यशस्वीरित्या कायद्याचा मूळ उद्देश पूर्ण करता येईल. अंमलबजावणी कत्तलीवर बंदी हा कायदा गायी, वासरे आणि बैलांच्या कत्तलीवर बंदी घालतो. हे विशिष्ट मार्गदर्शक तत्त्वे प्रदान करते. प्रामुख्याने गुरांच्या संरक्षणावर लक्ष केंद्रित करते. परवाना कायद्यानुसार प्राण्यांच्या कत्तलीत गुंतलेल्या व्यक्ती किंवा आस्थापनांनी, ज्यांना कायद्यानुसार परवानगी आहे, अधिकाऱ्यांकडून योग्य परवानगी घेणे आवश्यक आहे. अंमलबजावणी एजन्सी, पोलीस आणि प्राणी कल्याण मंडळासह स्थानिक अधिकारी कायद्याच्या तरतुदींची अंमलबजावणी करण्यासाठी जबाबदार आहे. त्यामुळे अनेकदा कत्तलखान्यांवर छापे टाकून तपासणी केली जाते. कायद्यामध्ये कारावास आणि दंडासह उल्लंघनासाठी दंड आणि शिक्षेची तरतूद आहे. गुन्हा प्रमाण उल्लंघन कायद्याच्या अंमलबजावणीमुळे अनेकदा विविध गुन्हे घडतात, ज्यामध्ये परवाना नसलेले कत्तलखाने चालवणे, बंदी घातलेल्या प्राण्यांची बेकायदेशीर कत्तल आणि प्राण्यांवरील क्रूरता यांचा समावेश असू शकतो. डेटा आणि सांख्यिकी या कायद्याअंतर्गत केलेल्या गुन्ह्यांच्या संख्येबाबत विशिष्ट नोंदी आणि आकडेवारी राज्य सरकार राखून ठेवते. तथापि केलेल्या अंमलबजावणीच्या कृती, सार्वजनिक जागरूकता आणि प्राण्यांच्या संरक्षणाबाबत सामाजिक दृष्टिकोन यावर आधारित तपशीलवार गुन्ह्याचे प्रमाण वर्षानुवर्ष बदलू शकते. अलीकडील ट्रेंड. गेल्या काही वर्षांमध्ये भारतात प्राण्यांचे हक्क आणि कल्याण यावर लक्ष केंद्रित केले जाते, जे कायद्याच्या अंतर्गत नोंदवलेल्या आणि खटल्याच्या गुन्ह्यांच्या संख्येवर प्रभाव टाकू शकतात. विशिष्ट आकडेवारी किंवा नोंदी सामान्यतः महाराष्ट्र सरकार किंवा संबंधित प्राणी कल्याण प्राधिकरणाकडून गोळा केले जाते. या प्रदेशातील प्राणी कल्याणाशी निगडीत स्वयंसेवी संस्थांनी केलेल्या अहवालांमध्ये किंवा सर्वेक्षणांमध्ये ही माहिती मिळते. 1976चा प्राणी संरक्षण कायदा हा कायद्याचा संदर्भ देतो, ज्याचा उद्देश विविध प्राणी प्रजातींचे शोषणापासून संरक्षण करणे आणि त्यांचे संरक्षण सुनिश्चित करणे आहे. अशा कायद्यांच्या अंमलबजावणीतील प्रमुख पैलू आणि सरकारच्या कर्तव्यांचे विस्तृत विहंगावलोकन कायद्यातील तरतुदीमुळे स्पष्ट होते.
प्राणी संरक्षण कायद्याचे प्रमुख पैलू. 1976, शिकारावर बंदी. या कायद्यामध्ये अनेक तरतुदींचा समावेश असतो, ज्या विशिष्ट धोक्यात असलेल्या किंवा संरक्षित प्रजातींची शिकार करण्यास मनाई करतात. केवळ विशिष्ट परिस्थितीत, उदाहरणार्थ वैज्ञानिक संशोधनासाठी नियमन केलेल्या क्रियाकलापांना परवानगी देतात. गोवंश निवास संरक्षण हे नैसर्गिक अधिवासांच्या संरक्षणासाठी मार्गदर्शक तत्त्वे प्रदान करू शकते. विशिष्ट प्रजातींच्या अस्तित्वासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या इकोसिस्टमचे संरक्षण केले जाईल याची खात्री करून गोवंश व्यापाराचे नियमन. हा कायदा विशेषतः प्राणी आणि प्राण्यांच्या उत्पादनांच्या व्यापाराचे नियमन करतो. वन्यजीव व्यापारावरील आंतरराष्ट्रीय नियमांशी संरेखित करतो, जसे की लुप्तप्राय प्रजातींच्या आंतरराष्ट्रीय व्यापारावरील अधिवेशन. गोवंश संवर्धन कार्यक्रम. हा कायदा संकटात असलेल्या प्रजातींचे संरक्षण करण्याच्या उद्देशाने संवर्धन कार्यक्रम विकसित करणे आणि निधी देणे सरकारला बंधनकारक ठरू शकते. दंड आणि अंमलबजावणी. कायद्यामध्ये प्राण्यांच्या प्रजातींची बेकायदेशीर शिकार, व्यापार किंवा शोषण करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांना उल्लंघनासाठी दंड किंवा तुरुंगवास अशा तरतुदींचा समावेश असतो. अंमलबजावणीसाठी शासनाची कर्तव्ये. नियामक फ्रेमवर्क. सरकारने या नियामक फ्रेमवर्क स्थापित करणे आवश्यक आहे, जे या कायद्यातील तरतुदी कशा लागू केल्या जातील, त्यामध्ये गुंतलेल्या विविध एजन्सीजचा, उदाहरणार्थ वन्यजीव अधिकारी, पर्यावरण संस्था, भूमिका समाविष्ट आहे. गोवंश निरीक्षण आणि अहवाल. वन्यजीवांच्या लोकसंख्येवर आणि अधिवासांवर लक्ष ठेवण्यासाठी सरकार जबाबदार आहे आणि त्यांनी त्यांच्या संवर्धन स्थितीबद्दल नियमितपणे अहवाल दिला पाहिजे. यामध्ये कायद्याच्या परिणामकारकतेचा मागोवा घेण्यासाठी मूल्यांकन आणि संशोधन आयोजित करणे समावेश असू शकते. शिक्षण आणि पोहोच. लोक आणि भागधारकांना गोवंश प्राण्यांच्या संरक्षणाचे महत्त्व आणि कायद्याच्या वैशिष्ट्यांबद्दल शिक्षित करणे हे पालन आणि समर्थनासाठी महत्त्वपूर्ण आहे. कायद्याची अंमलबजावणी. कायद्याच्या परिणामकारकतेसाठी तपास आणि कारवाईसह कठोर अंमलबजावणी सुनिश्चित करणे आवश्यक आहे. गोवंश पुनर्वसन आणि गोवंश बचावाचा प्रयत्न. सरकारने शोषित किंवा धोक्यात आलेल्या प्राण्यांच्या बचाव कार्यात आणि पुनर्वसन कार्यक्रमांमध्ये देखील सहभाग घेतला पाहिजे, जे त्यांना जंगलात पुन्हा एकत्र करण्यास मदत करतात. हे कर्तव्य पार पाडून गोवंश प्राणी संरक्षण कायदा हा केवळ मार्गदर्शक तत्वांचा संच नसून जीवांच्या संरक्षणासाठी आणि संरक्षणासाठी एक मजबूत चौकट आहे, हे सुनिश्चित करण्यात सरकार महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. परंतु त्याची अंमलबजावणी करताना कठोर पालन का होत नाही याबाबत वेगवेगळे लोकवार्ता नेहमी ऐकायला मिळतात. मागच्या 6 महिन्यामध्ये गोवंश तस्करीकडे खूपच दुर्लक्ष केले गेले असल्याचंही बोललं जात आहे. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे अपेक्षा बाळगण्यात येते की ते परत एका वेळेस आपल्या स्तरावरून गोवंश तस्करी रोखण्यासाठी उत्तर महाराष्ट्रात विशेष मोहीम राबवतील आणि पोलीस अभिलेखावर असलेले गोवंश तस्कर आणि गोवंश माफिया यांच्या विरोधात मकोका अंतर्गत कारवाई करण्याच्या सूचना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महोदय यांना करतील. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.